गुटखा माव्याचा ‘किंग’ अखेर जाळ्यात! प्लेअर्स पानशॉप मालक अक्षय तावरे घरातूनच पकडला. शहरातील गुटखा, सुगंधी तंबाखू, कच्ची सुपारी आणि माव्याचा कच्चा माल असा मोठा मुद्देमाल जप्त करण्यात आला. तावरेवर यापूर्वीही अनेकदा कारवाई झाली होती, मात्र तो पानशॉपपासून दूर राहत पोलिसांच्या हातातून निसटत होता. आज पहाटेच्या नियोजित कारवाईत पोलिसांनी त्याच्या बेडरूममधून मोठा साठा हस्तगत करत त्याच्या अवैध धंद्याचे गांभीर्य उघड केले. महाराष्ट्र शासनाने स्पष्ट बंदी घातलेल्या पदार्थांचा तावरे शहरभर पुरवठा करत असल्याचे निष्पन्न झाले आहे. या घातक पदार्थांमुळे तरुणांना कर्करोगासारख्या प्राणघातक आजारांचे गंभीर धोके निर्माण होत असतानाही तो निर्लज्जपणे आर्थिक फायद्यासाठी व्यवहार करत होता. या प्रकरणी त्याच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तावरेला पोलीस ठाण्यात आणताच शहर व परिसरातील प्लेअर्स पानशॉपच्या विविध शाखांचे चालक, विक्रेते तसेच रेकॉर्डवरील गुन्हेगार असा मोठा जमाव ठाण्यात जमा झाला होता. मात्र पोलिसांनी परिस्थिती नियंत्रणात ठेवत तावरेला औपचारिक अटक केली. ही कारवाई सहाय्यक पोलीस निरीक्षक सागर वाघ, संजय कुंभार, सागर चौबले, सागर माने, सतीश सूर्यवंशी यांच्या पथकाने यशस्वीरित्या पार पडली.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.